अयोध्या नगरी, वैभव, धर्म आणि न्यायाचे प्रतीक. राजा दशरथ यांच्या छत्राखाली ही नगरी फुलत होती आणि संपूर्ण राज्यात रामराज्याच्या स्वप्नांची बीजे रोवली जात होती. पण नियतीच्या लेखी काही वेगळेच होते. एक वचन, एका स्त्रीची महत्वाकांक्षा आणि एका राजकुमाराची निष्ठा या सर्वांनी मिळून इतिहासाची सर्वात मोठी गाथा लिहिली, श्रीरामाचा वनवास. राजा दशरथ यांच्या तीन राण्यांपैकी कैकेयी ही सगळ्यात पराक्रमी होती. एकदा असुरांनी देवतांवर आक्रमण केले, तेव्हा देवराज इंद्राने राजा दशरथ यांच्याकडे मदतीची याचना केली. दशरथ महाराज युद्धाला निघाले आणि त्यांच्या सोबत कैकेयीही गेली. युद्धभूमी रक्ताच्या सागरात बुडाली होती. एक क्षणी राजा दशरथ गंभीर जखमी झाले. त्यांचा रथ उलटू लागला, पण कैकेयीने विलक्षण धैर्याने तो सावरला. तिने त्यांना रणभूमीतून दूर नेले आणि त्यांचा जीव वाचवला. राजा दशरथ यांना तिच्या पराक्रमाने भारावून टाकले. त्यांनी तिला दोन वरदानं देण्याचे वचन दिले. पण कैकेयीने त्यावेळी काहीही मागितले नाही. तिने फक्त एवढेच सांगितले, मी योग्य वेळ येईल तेव्हा मागेन. कित्येक वर्षांनी अयोध्येत आनंदोत्सव सुरू झाला, कारण श्रीरामाच्या राज्याभिषेकाची घोषणा झाली होती. पण याच वेळी कैकेयीची विश्वासू दासी मंथरा तिच्या मनात संशयाचे विष पेरत होती. राम राजा झाला तर भरताचे काय? तुझे काय? या प्रश्नाने कैकेयी अस्वस्थ झाली. एका क्षणी तिला वाटले की भरताला अयोध्येच्या सिंहासनावर बसवण्यासाठी काहीतरी करायला हवे आणि तिच्या मनात त्या जुन्या दोन वरदानांची आठवण झाली. राजा दशरथ यांच्याकडे जाऊन तिने निर्भीडपणे मागणी केली. पहिलं वरदान, भरत अयोध्येचा राजा होईल. दुसरं वरदान, रामाला 14 वर्षांसाठी वनवास. राजा दशरथ हादरले. त्यांना हे स्वप्नातही वाटले नव्हते. पण राजधर्माच्या साखळदंडांनी त्यांना बांधले होते. त्यांनी ती मागणी मान्य केली आणि त्या रात्री दुखाने व्याकुळ होऊन कोसळले. कैकेयीने 14 वर्षांचा वनवासच का मागितला? 7, 10 किंवा 20 वर्षे का नाही? प्राचीन कायद्यानुसार जर एखादी व्यक्ती 14 वर्षे आपल्या भूमीपासून किंवा संपत्तीपासून दूर राहिली, तर तिचा त्या मालमत्तेवरील अधिकार संपतो.
कैकेयीला हे माहीत होते. तिला वाटले की जर राम 14 वर्षांसाठी अयोध्येपासून दूर राहिला तर भरतचा सिंहासनावर कायमचा हक्क प्रस्थापित होईल. पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. श्रीरामाने प्रसन्न चेहऱ्याने वनवास स्वीकारला. त्याने न जुमानता, न वाद घालता त्याच्या वडिलांच्या वचनाची पूर्ती करण्याचा निर्णय घेतला. पण हा निर्णय राजा दशरथ सहन करू शकले नाही. पुत्रवियोगाच्या दुखाने काही दिवसांतच त्यांनी प्राण सोडले. भरत जेव्हा अयोध्येला परतला तेव्हा त्याला ही घटना समजली. त्याने आपल्या आईला पाहिले आणि त्याचे डोळे रागाने लाल झाले. आई, तू हे काय केलेस? कैकेयी अपराधी होती. तिने भरताची समजूत काढायचा प्रयत्न केला, पण भरताने तिला स्पष्ट सांगितले, माझ्यासाठी राजसिंहासनाचा काही उपयोग नाही जर तो अन्यायाने मिळवला असेल. भरत आणि अयोध्येच्या समस्त प्रजाजनांनी वनात जाऊन श्रीरामाला परत आणण्याचा निर्धार केला. चित्रकूटाच्या रमणीय परिसरात भरत आणि प्रजेचा लवाजमा पोहोचला. भरताने हात जोडून विनवणी केली, राम, पित्याच्या मृत्यूनंतर हा वनवास तुझ्यावर बंधनकारक नाही. आईने आपले वचन मागे घेतले आहे. चल, परत चल. पण श्रीरामाने शांतपणे उत्तर दिले, भरत, हे वचन मी दिले नाही. हे वचन माझ्या पित्याने दिले होते. आता ते हयात नाही, त्यामुळे ते मागे घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. मी 14 वर्षांचा वनवास पूर्ण केल्याशिवाय परत जाणार नाही. भरत निराश झाला, पण त्याने एक युक्ती केली. जर तूच राजा होणार नाहीस तर किमान तुझ्या पादुका घेऊन जातो. तुझ्या जागी तुझ्या पादुका सिंहासनावर ठेवून मी राज्य सांभाळीन. श्रीरामाने पादुका दिल्या. भरत त्या घेऊन परत गेला आणि अयोध्येत सिंहासनावर ठेवून स्वतः नंदीग्राममध्ये राहू लागला. तिथे त्याने मृगचर्म पांघरले आणि एक तपस्वीचे जीवन जगले. 14 वर्षांनी श्रीराम परत आले. अयोध्येत आनंदोत्सव साजरा झाला. भरताने सत्तेचा त्याग करून पादुका श्रीरामाच्या पायाशी ठेवल्या. रामाने आपल्या वडिलांच्या दिलेल्या वचनाचे पालन केले होते. त्यांनी मर्यादा पुरुषोत्तम या पदवीस योग्य ठरवत आदर्शाचा एक नवा उच्चांक गाठला. या संपूर्ण गाथेचा सार काय?
श्रीरामाने शिकवले की सत्य आणि वचन याहून मोठे काहीही नाही. भरताने शिकवले की सत्ता ही लोभाने नव्हे, तर कर्तव्याने चालवायची असते. कैकेयीच्या कृत्याने शिकवले की स्वार्थाच्या आंधळेपणाने आपल्याच लोकांचे नुकसान होऊ शकते. रामायण फक्त एक महाकाव्य नाही, ती एक जीवनशैली आहे. श्रीरामाने आदर्शांचा उच्चतम मार्ग दाखवला, जो आजही युगानुयुगे प्रेरणादायी ठरत आहे. श्रीरामचंद्र की जय.